जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यात कुसुंबा खुर्द येथे एका बापानेच आपल्या पोटच्या मुलाचा निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. वारंवार होणारे कौटुंबिक वाद आणि दारूच्या नशेत वाटणीसाठी होणाऱ्या भांडणातून छप्पन वर्षीय पित्याने बत्तीस वर्षीय मुलाचे हातपाय बांधून डोक्यावर मोगरीने वार करत त्याची हत्या केली. अधिक तपशील जाणून घेऊया.
जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यात कुसुंबा खुर्द येथे एका कुटुंबात वाद विकोपाला जाऊन मोठे हत्याकांड घडले आहे. बत्तीस वर्षीय सचिन रवींद्र पाटील याची हत्या त्याचेच वडील रवींद्र भगवान पाटील वय छप्पन वर्ष यांनी केली आहे. सचिन हा नेहमीप्रमाणे शेती आणि घरातील वाट्याचा हिस्सा मागण्याकरिता दारूच्या नशेत घरी भांडणे करीत होता. या रोजच्या कटकटीला कंटाळून वडील रवींद्र पाटील यांनी एक कठोर पाऊल उचलले. अठरा नोव्हेंबर रोजी हा प्रकार घडला. संतप्त रवींद्र पाटील यांनी सचिनचे हातपाय दोरीने घट्ट बांधलेत आणि त्यानंतर धुणे धुण्याच्या लाकडी मोगरीने त्याच्या डोक्यावर सपासप वार केले. मुलाचा मृत्यू झाला की नाही याची खात्री करण्यासाठी त्यांनी आणखी दोन तीन फटके मारलेत आणि त्याची हत्या केली. या घटनेनंतर वडिलांनी स्वतःहून सकाळी नऊ वाजेच्या सुमारास पोलीस पाटील रईस जाफर तडवी यांना संपर्क साधून मुलाचा खून केल्याची कबुली दिली आणि पोलिसात खबर देण्यास सांगितले. या घटनेची माहिती मिळताच फ्रेजरपुरा डीवायएसपी अनिल बडगुजर, पोलीस निरीक्षक विशाल जयस्वाल, पोलीस उपनिरीक्षक तुषार पाटील यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा करून तपास सुरू केला आहे. पोलीस सूत्रांनुसार मृत सचिनवर गुजरातमध्ये पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होता. वर्षभरापासून तो घरी सावत्र आई आणि वडिलांसोबत राहत होता आणि सातत्याने वाटणीसाठी तगादा लावत होता. वडिलांनी त्याला उदरनिर्वाहासाठी ऑटो रिक्षा घेऊन दिली होती. तरीही रवींद्र आणि सचिन यांच्यात वाटणीवरून खटके उडतच होते, ज्याचा शेवट हा थरारक हत्येमध्ये झाला आहे.
तर ही होती रावेर तालुक्यातील अत्यंत खेदजनक घटनेची सविस्तर माहिती. कौटुंबिक वाद आणि दारूचे व्यसन एका घरातील नात्यांना कशा प्रकारे उद्ध्वस्त करू शकते याचे हे एक उदाहरण आहे. रोजच्या वादातून निर्माण झालेल्या वैफल्यातून रवींद्र पाटील यांनी जे कृत्य केले ते कायद्याच्या आणि माणुसकीच्या दृष्टीने असक्षम आहे. या गुन्ह्यांमुळे केवळ कुसुंबा खुर्द नाही तर संपूर्ण जिल्हा हादरला आहे. पोलीस या प्रकरणाचा कसून तपास करीत आहेत आणि लवकरच या प्रकरणातील सर्व पैलू समोर येतील.